सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी नाशिक असेल, लासलगाव असेल, येवला असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील कांद्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जर पाहायचे असतील तर या आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजारामध्ये काय रेट भेटतोय तो कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ त्या ठिकाणी आपण सुरू करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे कोल्हापूर. आवक झाली बघा सहा हजार सातशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झाली बघा तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा अकरा हजार सहाशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय कांद्याला त्या ठिकाणी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो मुंबई मार्केटमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे शिरूर. आवक झाली आठशे तेवीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे नागपूर. आवक झाली बघा एक हजार नऊशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे पुणे. आवक झाली बघा बारा हजार एकशे चोवीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे कर्जत. आवक झाली बघा अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कर्जतमध्ये कांद्याला त्या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर. आवक झाली बघा पाच हजार आठशे एकवीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कामाठी. आवक झाली बघा चार क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो एक हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला कामाठी बाजार समितीमध्ये दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगणा. आवक झाली बघा तीन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय दोन हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल.